नमस्कार. हळदीला लागवड करून चार महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे. शंभर टक्के उगवण होऊन जवळजवळ शंभर दिवस पूर्ण झाले आहेत. तर सध्या परिस्थितीमध्ये हळदीला एक आळवणी घेत आहोत. ज्या शेतकऱ्यांची आळवणी झाली नाही आहे त्यांनी आळवणी करून घ्यावी. सध्या परिस्थितीमध्ये फुटवे अवस्था खूप चांगल्या प्रमाणात झालेली आहे. जर कोणी बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा वापर केला नसेल तर ते या आळवणीमध्ये बारा एकसष्टचा वापर करू शकतात. आम्ही स्फुरदयुक्त खतांचा वापर जास्त प्रमाणात केल्यामुळे बारा एकसष्टचा वापर करणं मी टाळलेला आहे. इथे बारा एकसष्टऐवजी महाधन कंपनीची तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर करत आहोत. यासोबत मूळकूज, कंदसड बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा समस्या दिसून आल्या आहेत की त्यांचे फुटवा सडत आहे किंवा कंदाला इजा झाली आहे, कंद सडत आहे. त्यासाठी मेटॅलॅक्झिल आठ टक्के आणि मँकोझेब हे घटक असलेले एक बुरशीनाशक बाजारामध्ये रिडोमिल गोल्ड या नावाने मिळते. तेच घटक असलेले बूस्टर कंपनीचे क्रिप्टॉक्स या नावाने मिळते. आम्ही बूस्टर कंपनीचे क्रिप्टॉक्सचा इथं वापर करत आहोत. सोबत एक कीटकनाशक कंदसडका झाली असेल तर त्यामध्ये आळ्याचं प्रमाण वाढते, त्याच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशकाचा इथे वापर करत आहोत. क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन हे घटक असलेले हे कीटकनाशक आहे. पांडा सुपर नावाने मिळते. धानुका कंपनीचे सुपर डी आणि हे पांडा सुपर एकच घटक असते. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा समज होतो का क्लोरोपायरिफॉसमुळे पांढऱ्या मुळ्याला इजा होते का, तर होऊ शकते, पण कंदसडीसाठी कीटकनाशक खूप आवश्यक आहे. कीटकनाशक जर का सोडले नाही तर कंदामध्ये जे आळ्या झाल्या असतील त्याचा आपल्याला नियंत्रण मिळणार नाही. आपण याला पर्याय जैविक घेऊ शकतो, पण जैविकने नियंत्रण मिळवायला थोडा उशीर लागते. म्हणून सध्या परिस्थितीमध्ये रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला कधी चांगला. सोबत आपण पांढऱ्या मुळ्याची वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिडचा वापर पण करू शकतो. आम्ही ह्युमिक ॲसिडचा वापर करणे मी सध्या टाळलेला आहे, नंतर गरज पडली तर सोडून देऊ. आणि सोबत एक टॉनिक अमोनियम ॲसिड हे घटक असलेले टॉपअप या नावाने मिळते. इसाबियन आपण वापरू शकतो, आपल्या मार्केटमध्ये मिळाले तर. या सर्वांचा इथे एकत्रित वापर वापर करत आहोत. दोनशे लिटरच्या टाकीमध्ये एक लिटर कीटकनाशक, एक लिटर टॉनिक आणि पाचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड किंवा क्रिप्टॉक्स आणि पाच किलो तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट झिरो. जर फुटवे अवस्था व्यवस्थित जर का वाटत नसेल तर आपण बारा एकसष्टचा वापर करू शकतो. त्यामध्ये स्फुरदचं प्रमाण थोडं वाढून वाढून मिळते तेरा चाळीस तेरापेक्षा. तर अशी कंडिशन आहे सध्या हळदीची. अगदी कुठे कुठे करपा दिसत आहे, तेवढा सरासरी प्रत्येक हळदीवर राहतेच, पण एकंदरीत हिरवेगारपणा खूप चांगला आहे आणि मला तरी वाटते का बा कंडिशन सध्या खूप चांगली आहे. फुटवे अवस्था पण खूप सुद्धा खूप चांगली आहे. तर कोणाला काही माहिती आवश्यक असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. धन्यवाद.